असं ज्यूसी आणि टेस्टी बटर चिकन बनवायचं आहे. त्यासाठी आपण काही सामानांची गरज आहे, ते व्यवस्थित प्रमाणात घेतलं तर नक्कीच बटर चिकन एकदम व्यवस्थित होईल. हे बटर चिकन बनवण्यासाठी मी एक किलोचं चिकन घेतलेलं आहे. व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक किलोच्या चिकनला जवळजवळ अडीच चमचे मीठ लागतं. चमचा एकदम मध्यम घ्यायचा आहे, ना मोठा ना छोटा घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला दही टाकायला लागेल. घट्ट दही आहे आणि आंबट नाही आहे. लाल तिखट टाकलं आहे, जवळजवळ दोन चमचे मी इथे लाल तिखट टाकलेले आहेत. तर आंबटपणा येण्यासाठी अजून लिंबाचा वापर करायचा आहे. इथे अर्ध लिंबू आहे, ते मी पिळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण एकजीव करून आपल्याला पंधरा ते वीस मिनिटांसाठी मॅरिनेट करून बाजूला ठेवायचं आहे. आपल्याला एक ग्रेव्ही करून घ्यायची आहे बटर चिकनसाठी, तर आता आपण ती करायला घेऊया. मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. पाच ते सहा चमचे तेल टाकलेलं आहे. मी सहा कांदे उभे चिरून घेतले, मध्यम आकाराचे कांदे आहेत. बरोबर पाच टोमॅटो घातलेले आहेत, थोडे मोठे टोमॅटो आहेत. त्यामध्ये पाव कप मी काजू घातलेले आहेत, अख्खे काजू आहेत हे. त्याचप्रमाणे बारा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मी सोलून घातलेल्या आहेत. इथे मी आलं टाकलं आहे, जवळजवळ अर्धा इंचाचा आलं आहे. चार कश्मीरी लाल मिरच्या इथे घालून घेतलेल्या आहे. कश्मीरी मिरचीने बटर चिकनला कलर खूप चांगला येतो. व अर्धा चमचा इथे मी मीठ घातलेला आहे आणि आता मीठ घालून व्यवस्थित आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. इथे एक चमचा मी बटर टाकलेला आहे आणि बटर टाकल्यानंतर व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. दांड्यासकट घातलेली आहे कोथिंबीर, खूप चांगली टेस्ट लागते त्याने. हे मिश्रण पूर्ण नरम व्हायला द्यायचं आहे, तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. नरम झालेलं आहे वाटण, आता याचं वाटून घ्यायचं आहे. याची ग्रेव्ही आपल्याला फोडणीला घालायला लागेल. इथे मी कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी चिकन पण फ्राय करून घेणार आहे आणि ग्रेव्ही पण त्यामध्येच करणार आहे. पाव कप तेल टाकलेलं आहे. चिकनचे पीस आहेत ते त्यावर टाकून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत ते पूर्णतः शिजत नाही तोपर्यंत आपल्याला आलटून पलटून व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. चिकन व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता या फोडी काढायची आहेत आणि आता जे तेल दिसतंय आणि थोडंसं करपलेला भाग दिसतोय तर त्यामध्येच आपल्याला ग्रेव्ही घालायची आहे आणि व्यवस्थित ग्रेव्हीसुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे.
आपण ग्राइंड केलेला जो मसाला होता, कांदा टोमॅटोची जी पेस्ट केलेली आहे ती त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. अशी ढवळून ढवळून एकजीव करून घ्यायची आहे. त्यामध्ये इथे मी गरम मसाला घातलेला आहे, जवळजवळ दीड चमचा गरम मसाला घातलेला आहे. इथे अर्धा चमचा मी संडे मसाला घातला आहे. पाव चमचा हळद घातलेली आहे. कसुरी मेथी जराशी अशी हाताने रब करून त्यामध्ये घालायची आहे. हे बघा, व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. हे बघा, आता थोडंसं मी पाणी घातलं आहे त्यामध्ये. इथे एक कलर येण्यासाठी मी कश्मीरी लाल घालत आहे. जवळजवळ मोठे दीड चमचे मी इथे कश्मीरी लाल घालून हे मिश्रण आता एकजीव करून घेतलेलं आहे. हे बघा, ग्रेव्हीला किती छान कलर आलेला आहे. पूर्ण व्यवस्थित ग्रेव्ही शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे चिकनचे पीस आपण भाजून ठेवलेले आहे ते सगळे मिक्स करायचे आहेत. पीस घातल्यानंतर ढवळून आपल्याला परत शिजायला ठेवायला लागतील. हे बघा, व्यवस्थित असे ढवळून घ्यायचे. चिकनचे पीस पण शिजलेले आहे आणि ग्रेव्ही पण शिजली गेलेली आहे, म्हणून दहा ते पंधरा मिनटं आपण अजून शिजायला द्यायचं आहे. गॅस मीडियम ठेवायचा आहे. दोन चमचे मी बटर घातलेले आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित ग्रेव्ही झालेली आहे. आता आपलं बटर चिकन पूर्णतः तयार झालेलं आहे. गरमागरम तुम्ही सर्व करू शकता. आता थोडंसं म्हणजे अर्धा चमचा क्रीम घातलेला आहे आणि एक चमचा जवळजवळ मी यामध्ये बटर घालते आहे, छोटा चमचा घालते आहे. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.